काय जाणवलं आंतरवाली मध्ये बैठक झाल्या असा थेट आरोप सदन बिरबो केला आणि त्या आमदाराला घरी सुद्धा बसवलं असं नाव न घेतलं त्यांनी राजेश टोपेवरती हल्ला बोलला टोपे सुप्रिया सुळे यांनी थेट राजेश टोपे यांचं नाव घेतलं देखो भाई अंदर क्या है बाहर क्या है अरे अंदर क्या है बाहर क्या है ये दुनिया जानती है ये पब्लिक है सब जानती है सुप्रिया ताई वोट तो धनगर के भी चाहिए और वोट तो मराठों के भी चाहिए इसलिए राजनीतिक बातें करती है मेरी सुप्रिया ताई मेरी बहन है ये पब्लिक जानती है अंदर क्या है बाहर क्या है राजेश टोपे ऐसी बाबती संगाइल तो तर तुम्हाला सांगतो राजेश टोपेंनी कधीतरी उदारांतकरणाने समोर येऊन सांगावं की ते किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनाला सपोर्ट करतात किती टक्क्यापर्यंत किती मदत करतात किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनात ते पूर्ण इनवॉल्व्ह आहेत हे सांगण्याचं धारिष्ट राजेश टोपेंनी दाखवावं आणि तुम्हाला सांगतो राजेश टोपेंनी जे आहे त्यांची जी भूमिका आहे हे सुद्धा जाहीर करावी की त्यांनी आज ज्या प्रकारे मुख घेऊन काहीच शब्द काढला नाही पत्रकारांनी विचारलं ना राजेश टोपेंना तुम्ही तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या ते म्हणतात की मी पाठिंबा देतो प्रतिक्रिया देत नाही मग जरंग्याच्या कानात बोलतात तिथे दिसतात तिथे दिसतात तिथे दिसतात सगळीकडे दिसतात त्यांचं फराळ दिसतंय त्यांचं पाणी दिसतंय त्यांचं त्यांचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मदती दिसतात परंतु आमच्या इथे येऊन बोलण्याची सुद्धा तसदीद दिसत नाही त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की राजेश टोपेंनी जाहीर करावं हो की त्यांना कोळी त्यांना वंजारी त्यांना बंजारा त्यांना धनगर त्यांना जे इतर सर्व कष्टळू समाज आहेत ते त्यांच्याशी न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का आणि केवळ जरंग्या नावाच जरंग्या नावाच जरंग्या नावाच जे आर्टिकल आहे जे मटेरियल आहे तेवढंच बोलण्यासाठी योग्य आहे का राजेश टोपेनी हे सुद्धा जाहीर करावं नाहीतर राजेशच्या घरी जाऊन याच उत्तर मागू कारण राजेश कधी काळी का असे ना आमच्याशी चांगल्या प्रकारे संबंधित आहे मी ब्राह्मण जातीचा आहे आम्हाला आरक्षण नाही हे परमेश्वराचा आमच्यावरती उपकार असल्याचं स्वतःने नितीन गडकरी यांनी केलं मुद्दा लक्ष क्योंकि मेरे माझ्या अंगामध्ये जे रक्त है ते महिल्या देवी होळकरांच्या विचाराचं रक्त है डॉ बाबासाहेब आंबेडकरंच्या विचाराचं रक्त है तुम्हाला सांगतो माझ्या अंगामध्ये संत भगवान बाबांच्या विचारांचं रक्त है आणि त्याच्यामुळे आम डंके की चोट पे बोलते हैं और जो बोलते और करते हमने कहाता जरेंगा तेरा गठोडा काही जालन्यातले पत्रकार सुद्धा माझ्या माझ्या संपर्कात होते छत्रपती संभाजीनगरचे मेन स्ट्रीम मीडियाचे पत्रकार माझ्या संपर्कात होते मी त्यांना सांगलं होतं की जरंग्याच गटोडं बांधलं जाणार गोदिडी सह जरंग्यात बघा तुम्ही किती क्षणामध्ये मुंबईच्या बाहेर पडणार हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुत हुतू तुतो तुत जरंग्याने केलं त्याला माहित होतं आता गबा एकत्र करायचं आणि आंतरवादी गट सासूरवाडी वासी असलेल्या जरंग्याला तिकडे निघायचं जरंग्यानं ढोंग केलं मराठा भावांची फसवणूक केली त्याचबरोबर जरंग्यानं दोन समाजात ते निर्माण करण्याचं जे काही चालवलेलं सत्र आहे जे काही जरंग्या आमच्या म्हणजे श्रद्धे लोकांवर बोलत आहे मला असं म्हणायचंय की शरद पवार उत्तर द्यायचं माननीय मंत्री छगन भुजबळ साहेबांना जरंगे हाणून पाडून बोलला ह्या बाबतीमध्ये तुम्हाला जय का लागली नाही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वैवृद्ध पुढारी तुम्हाला जय का लागली तुमच्या मराठ्याच्या एखाद्या पुढाऱ्याला माझ्या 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 अनेक वर्ष अनेक दशक ज्यांनी सोसलं असे जेव्हा माझे हक्के माझे पडळकर जेव्हा बोलतात माझ्या रक्ताचे मासाचे आमच्या हाडाचे राजकारणाचे नाही माझ्या रक्ताचे मासाचे हाडाचे तेव्हा तुमचा फोन कसा उचलला गेला परंतु माझ्या भुजबळांवर आमच्या भुजबळांवर जेव्हा बोलले जाते तेव्हा तुम्हाला झळका लागत नाही असा प्रश्न मी उपस्थित करतो आणि मला हेच म्हणायचंय की ज्या प्रकारे व्यवस्थेच्या चष्म्यातून बघा म्हणजे मला एका कलाकाराची क्यू येते त्या कलाकाराचं नाव काय का, आनंदपूर काय ते मकरन अरे भाई मकरन हे मकरन तू कलाकार आहे शे तिथपर्यंत ठीक आहे गावकी गावकी काय रे डेफिनेशन बघितलंस स्क्रिप्ट बघून बोलायलास गावकीमध्ये हे म्हणलेलं पाटलानं सांगावं आणि बाकी सगळं बारा बनू ते दाराने ते ऐकावं याला याला म्हणलेलं जाऊ की जाऊ की गावकी आर आर पाटलानं अशीच हिंमत केली होती मकरन तुला माहित नसेल ते कोणती कमिटी निर्माण केली ती गावामध्ये उच्च न्यायालयाने ते नाकारणी होती स्ट्रक डाऊन केली होती हिस्ती गावकी गाव की, की म्हणू नको संविधानाचं राज्यमान संविधानाच्या राज्यामध्ये राज्या सगळ्याला समान आहे त्याच्यामुळे मला अकलेची क्यू म्हणण्यापेक्षा मकरांना मला असं वाटतंय की कलाकार आहे ना स्क्रिप्टवर बोलून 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 आमच्या सारखे कमी असतात बिग बॉस मध्ये खरं खरं बोलतात आणि बाहेर कल कलाकार कला असो की कला म्हणजे स्क्रीनवर असो की नसो पण आम्ही जे आहे ते रोक ठोक तो की चोट पे बोलतो त्यामुळे ज्यांना ते मजा करून गेलेत ज्यांना कळत नाही ते मजा करून गेलेत त्यामुळं माझं हे म्हणणं आहे की कोणी स्वार होण्याचा प्रयत्न करू नका संविधानाचं राज्य आम्ही कधी पडणार नाहीत अरेला कार उत्तर दिलं जाईल आम्ही तुम्हाला सांगतो जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे जिल्हा जिल्हाधिकारी मोदय करना चाहता हूं I humbly request you. What you, you have taken an oath while entering into the office of UPSC and entering as a collector office, I just want to remember you. You should not discriminate anyone. I'm not alleging anything, but I'm requesting you, a person from a tribal community, is asking for a justice.

त्याला न भेट देणं हे कलेक्टरांच्या शिस्त आवेदन पद्धतीला उचित नाही आहे म्हणून मी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला विनंती करत आहे की त्या तातडीने त्यांनी त्यांचे अधिकार एक्सरसाइज करावेत चर्चेची सुरुवात करावी न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा न्याय सरकार देत असते परंतु मध्यस्थी करणं हे एक्झिक्युटिव्ह डोमेन मधलं कर्तव्य आहे त्यामुळे मी थोडासा निराश आहे जिल्हाधिकारी महोदया लवकरात लवकर स्टेप्स घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो त्या। मुद्दा लक्षात घ्या की सन्मान्य गडकरी साहेब देशासाठी चांगलं काम करत आहेत आणि त्यांनी क्रांतिकारी म्हणजे जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी आणि नॉर्थ ईस्टमध्ये सुद्धा देशाला जे जोड म्हणजे जोडी जोडणी करून दिली ही कौतुकास्पद आहे आणि राहिला प्रश्न कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांनी बोलले हे हे पाहणं महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा की आमच्या कुडमोड्या जोशी ब्राह्मणांनासुद्धा आरक्षण आहे आमच्या माऊरचे जवळपास भोपी समाज जे आहे आमचे म्हणजे आमचे काय आपलं त्याचं नाव आपला पुजारी जो वकील होता आपला नंदू नंदू संतान वगैरे हे है सगळे आमचे ब्राह्मण आहेत आणि तुम्हाला सांगतो आमच्या म म्हणजे भारतीय संविधानामध्ये जो जो माणूस वर्गामध्ये येतो आरक्षणाच्या सोशल हँडिकॅपच्या त्यांना त्यांना आरक्षण आहे आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की ब म्हणजे नक्की गडकरी साहेबांचं सा काम मोठं आहे परंतु हा हे जे आरक्षणाचं अंग आहे ना हे खूप सूक्ष्म पद्धतीने पाहत पाहत जावं लागतंय आणि त्यामुळे सगळ्यांचंच आरक्षणामध्ये म्हणजे जे जे मागास ठरतात सामाजिक अपंग ठरतात त्यांचा विचार झालेला समाज मागास नाहीये अहो हेच तर आता तिळपा ना मी काय म्हणलं होतं हे शासन निर्णय काहीच देऊन जाऊ शकत नाही कारण कायद्याच्या विरुद्ध जाऊन शासन निर्णय असू शकत नाही ऐका एक त्याच्यामुळे जरंगीने डेडलाईन दिली की नाही अल्टिमेटम गाडीवर येण्याची तीळपापड का झाली तर ही तुम्हाला सांगतो खालून लागलेली आग आहे खालून लागलेली आग आहे जयश्री पाटलांच्या ऍक्शन मध्ये म्हणायचं तर ही लागलेली खालून लागलेली आग आहे आणि त्यामुळं माझ्या मराठा भावांची फसवणूक जरंग्या नावाच्या आर्टिकलनी केलेली आहे एकीकडे एक त्याला विरोध एक लक्षात ठेवा ती माझी सामाजिक जिम्मेदारी आहे संविधाने संविधान लोकांना समजून सांगणे आता तो भांडण राहणार नाही त्याचं कारण असं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंजाब हरियाणाच्या केसमध्ये उपवर्गीकरण सांगितलेलं आहे त्याच्यामुळे म्हणजे धनगर भाऊ असतील बंजारा भाऊ असतील वंजारी भाऊ असतील हे अनुसूचित जमातीच्या जर वर्गात गेले तरीसुद्धा कोणत्याही प्रकारे कोणत्याही वर्गावर अन्याय होणार नाही कारण एक लक्षात ठेवा की मराठ्यांसाठी जर तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू करताय आणि हैदराबाद गॅजेटमध्ये माझे वंजारी असतील माझे बंजारा असतील माझे धनगर भाऊ असतील माझे कैकाडी भाऊ असतील तर तुम्हाला तेच गॅझेट माझ्या लोकांना लागू नाही का तेच एक लाडके आहेत का मराठाच एका समाजाला तुम्हाला लाडकं म्हणता येईल का बाकीच्याचं रडणं सुद्धा रडणं नाही का सरकार मायबाप नाही का विरोधी पक्षातले राष्ट्रवादी काँग्रेसचे वैवृद्ध पुढारी असो शरद पवार किंवा उद्धव असो की कोणी असो तुम्ही आमच्या आरक्षणावर बोलणार नाहीत का आणि ते गॅजेटर आम्हाला लागू करा असं का म्हणत नाही ह्या सगळ्या गोष्टी मूलभूत आहेत आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो मीच तो माणूस आहे की गॅझेटर मध्ये जर हे सगळे समाज असतील आणि मराठ्यांना देतात यांना त्या मीच बोललेला त्यानंतर तुम्हाला सांगतो त्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की मराठा भाऊ कुणबीच्या नावावर प्रमाणपत्र देता येत नाहीत कारण कुणबी सोबत तिरळे कुणबी पाहिजे कुणबी सोबत खेडूले कुणबी पाहिजे कुणबी सोबत भावने कुणबी पाहिजे हे साडेबारा जाती तिथे नमूद पाहिजेत तर ते पुस्तक कुणबी लिहिलं म्हणजे ब्राह्मण माणूस सुद्धा शेतकरी असेल तर तो कुणबी आहे बौद्ध माणूस सुद्धा शेतकरी असेल तर कुणबी आहे कारण ते डिक्शनरी मिनिंग आहे कुणबी त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे सगळे प्रमाणपत्र चौकडी आहे म्हणून तुम्हाला सांगायला माननीय मंत्री ओबीसीच्या उपसमितीचे अध्यक्ष श्री बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की तलवार मानेवर ठेवल्या म्हणत मिळत प्रमाणपत्र मिळत नसतात हे दस्तुरखुज शब्द आहेत त्याच्यामुळं हे एकही प्रमाणपत्र ज्या प्रकारे काही लोकांना तुरळक वाटल्या चालली हे एकही प्रमाणपत्र कायद्यासमोर टिकणार नाहीत हे डंटे की छोटपे सांगतो मराठा भावांना जरंग्याच्या नादी लागू नका आठ टक्के आरक्षणाचं तुम्ही नुकसान करून घेतलं मोदीजींना दिलेल्या आर्थिक आरक्षणाचं दोन टक्के मराठा भाऊ फक्त मोक्याच्या जागांवर लागलेत आणि त्यामुळे जरंग्याच्या भुलबुल्याला मला बळी पडू नका कारण केला माहित आहे म्हणून ते असं आता आता बोलले की दसऱ्यापर्यंत जर तुम्ही कोणती प्रमाणपत्र वाटप केले नाही तर राज्यात राज्यामध्ये एकही नेत्याला फिरू देणार नाही त्याच्या का बापाच्या घरची शेती आहे का ते का मालक आहे का ते काय जागीरदार आहे का तो स्वतः चाल हे काय सासूर काय सासूर काय का सासूर काय सासूरवाडी वासी तर सासूरवाडी वासी आता तुझ्या गावात जाऊन तू फिरून दाखव जन्मगाव जरंगी हा

म्हणजे लक्ष्मण साहेब असतील टोपीचंद पडळकर साहेब असतील धनंजय मुंडे साहेब असतील माननीय नेते भुजबळ साहेब असतील आपले आमचे म महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील नाईक कुटुंबातले जे ओबीसींचे नेतृत्व आहेत पंकजाताय असतील ही सगळी माणसं आहे ना मोकळ्या मनाची आहेत खुल्या मनाची खुल्या अंतकरणाची आहेत आता जर त्यांना कुणी फोन लावून म्हणलं की आम्ही तुम्हाला मदत करू का हे जनंगेचे चावट चावट जरंगेचे हे जरंगेचे सोडलेले पिल्लावळ हे सोशल मीडियावर हे करायचं रेकॉर्ड करायचं आणि त्या इंग्रजी कंपनीकडून भीक मागल्यासारखे पैसे मागायचे आणि त्याच्यावर आपली उपजीविका चालवायची असे असे हे डोक्या सटकलेले अवलाधी हे औलादी काय करतात ते रेकॉर्ड करतात परंतु याचा अर्थ आमचे जे ही जी सगळी काही मंडळी आहे आमची जी काही आमची ने, नेत नेतृत्व आहेत आमचे श्रद्धास्थान आहेत त्या श्रद्धास्थानं कधीसुद्धा तुम्हाला कारण संस्कार आहेत तसे भगवान बाबाचे संस्कार लय हाड आहेत तुम्हाला सांगतो ते म्हणतात शेत विका आणि तिकडे चला कुठे शाळेकडे चला तुम्हाला सांगतो मग अहिल्या देवी होळकर तुम्हाला सांगतो संविधानाचा संदर्भ आहे जोड आहे पाणी भुकेलेला जे अन्न तर पाणी हे संस्कार आहेत ¿Cómo la Sancto. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो या अशा प्रकारचे रेकॉर्डिंग वगैरे वगैरे ना हे लोकांसाठी एकतर एंटरटेनमेंट आहे परंतु आमच्या नेतृत्वावर काही परिणाम होणार नाही आमच्या धनगर भावांवर आमच्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारची मतभिन्नता होणार नाही आणि कोणत्याही कन्फ्युजन नाही ज्या कोणी रेकॉर्डिंग केलंय त्यानं भीक मागून आपलं पोट भरण्यासाठी केलं असं आमचं मत दाखले देण्यासाठी काही मंत्री दबाव टाकतात त्यामुळे त्या जी आरचा तर काही सोर्सच नाही त्या जी आरचा तर काही अर्थच नाही ते जी आर तुम्हाला सांगतो म्हणजे रूल कॉन्टम्प्लेट झाले दोन हजार बाराचे त्या रूलच्या विरुद्ध जाऊन तो जी आर आहे त्याच्यामुळे तुम्ही जर मला असं विचारलं याचं व्हॅल्यू काय तर जी आरचं व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे मी आज जालन्यामधून मधून सांगत आहे शासनानं दोन सप्टेंबरला काढलेल्या जी व्हॅल्यू चॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे दोन सप्टेंबरला काढलेल्या जी आर व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे कारण तो जी आर भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ खाली बारा रूल झाले जात प्रमाणपत्राचे त्याच्या विरुद्ध जाऊन काढलेला जी आर त्यामुळं कोणत्याही मंत्र्यांनी कोणत्याही आमदारांनी कोणत्याही महसूल अधिकाऱ्यावर दबाव टाकू नये आणि टाकू नये असे शब्दात माननीय महसूल मंत्री तथा ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेबांनी माझ्या समक्ष विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना आमच्या सिस्टमला शिष्टमंडळासमोर स्पीकर फोनवरून सांगितलं की कोणी जबरदस्ती करत असेल समोर की स्थानिक स्वराज्य खर्च करावे लागतात शंभर लागतात असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलेलं खूप उदाहरण काय संजयच्या संजय छोटा माणूस आहे त्याच्यावर जास्त बोलणं संयुक्तिक नाही संजय छोटा माणूस आहे संजय कुठला आमदार आहे तो कुठला तरी असेल मला म्हणत पण छोटा माणूस तेव्हा लॉ असा होता की तेव्हा पंजाब हरियाणाची जजमेंट आलेली नव्हती पंजाब हरियाणाच्या जजमेंटच्या वेळेस येण्याच्या अगोदर राज्य शासनाची ही भूमिका होती की त्यांनी कधी हैदराबाद गॅझेटरचा वापर केला नव्हता एकदा तुम्ही विंडो ओपन केले की तुम्हाला डोर ओपन करावं लागते तुम्ही जर एका समाजाला मराठा म्हणून विंडो ओपन केली तर तुम्हाला डार उघडून माझ्या वंजारी भावांना माझ्या बंजारा भावांना माझ्या धनगर भावांना एस टी करावं लागेल माझ्या कैकाडी भावांना सुद्धा काही का ठिकाणी एस टी करावं लागेल मुंबई नंतर चेलो दिली नाराजी तुम्हाला सांगतो माझी मुलगी झेन जी लंडनला गेली ना शाईन आंदोलन माहित आहे ना ते आंदोलन उठवण्यासाठी तिचं नुसतं पत्र लिहिलं गेलं होतं तेव्हा ती वर्ग दहाव्या वर्गात होती तिने पत्र लिहिलं होतं मान्य मुख्य न्यायमूर्ती बोबडे साहेबांनी दखल घेतली होती आणि तिथून ते होते की नाही ते सगळे शाहीन बागवाले चले जाव झाले होते समजले ना माझी मुलगी त्या याच्या जगातला सगळ्यात आंदोलन म्हणता तिथून चले जाऊ केली होती मुलगी ये तो बाप है जरंग्या ये तो बाप है उसका जैसे लंदन में उसका ये बाप है इसको गुनरतन कहते हैं और जिसका कोई नहीं होता उसका गुनरतन होता है डंके की छेर को बोलता है चलो